राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावातील तलाठी नागरिकांकडे शासकीय पेन्शन योजनेच्या उत्पन्न दाखल्यासाठी दोन हजार रुपये मागतात. अशा लाचखोर तलाठ्याची जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करावी आणि त्यांचं निलंबन करावं अशी मागणी तुरंबे इथं झालेल्या ग्रामसभेत करण्यात आली. तर तलाठी कोणत्याच ग्रामसभेला हजर राहत नाहीत असाही आरोप ग्रामस्थांनी केलाय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावची सभा छत्रपती शिवाजी महाराज चौकात घेण्यात आली. गावातील महिला, विद्यार्थिनी यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गावात आणि प्राथमिक शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, घर फाळा पाणीपट्टी थकीत असणाऱ्या ग्रामस्थांची नावं बोर्डावर लिहावी, शुद्ध पिण्याच्या पाण्याचा प्रकल्प सुरू करावा, घरफाळा पाणीपट्टी थकीत असणाऱ्यांना कोणतेच दाखले देऊ नयेत, घरफाळा पाणीपट्टी थकीत असणाऱ्या ग्रामस्थांना काही सदस्यच पाठीशी घालतात, गावात बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहाची जनजागृती करावी, बालग्राम संरक्षण समिती स्थापन करून त्यांचे ठराव करावेत अशा मागण्या ग्रामस्थांनी केल्या. ग्रामसभेत गाव कामगार तलाठी हजर नसतात. त्याचबरोबर निराधार, विधवा, वृद्ध, अपंग अशा नागरिकांना पेन्शन योजनेसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले देण्यासाठी दोन हजार रुपयांची मागणी तलाठी करत असल्याचा आरोप यावेळी माजी उपसरपंच शिवाजी मगदूम, मनसेचे तालुका अध्यक्ष राहुल कुंभार यांनी केला. संबंधित तलाठ्याची चौकशी करून त्याचं निलंबन करावं अशी मागणीही यावेळी ग्रामसभेत करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी यात गांभीर्यानं लक्ष घालून तलाठ्याचं निलंबन करावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी प्रचंड वादावादी झाली. शासनाच्या योजनेकरिता दाखल्यांसाठी पैसे द्यावे लागत असतील तर ही लाजिरवाणी बाब असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं.
कामगार तलाठी हे दाखल्यासाठी वयोवृद्ध स्त्रिया, गरीब यांच्याकडे दोन दोन हजार रुपये दाखल्यासाठी मागतात आणि यांच्यावर अजिबात काही कारवाई झालेली नाही. तरी इथून पुढे त्यांच्यावर कारवाई व्हावी ही माझी नम्र विनंती.
एम आर खपले आमच्या गावचे जे तलाठी आहेत त्यांची वारंवार तक्रार अशी येते की ते पैसे घेऊन लोकांना दाखला देतात आणि त्याचा आज जाब विचारायचा होता म्हणून काल दोन दिवसापाठीमागं सरपंच साहेबांनी परत आमच्या गावात नोटीस पण लावलेली आहे आणि त्यांना सांगितलं होतं की आजच्या सभेला तुम्ही हजर राहा म्हणून, आजच्या ग्रामसभेला. तर ते ह्या ग्रामसभेला आज पण ते हजर आलेले नाहीत.
यावेळी ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारींचे ठराव करून संबंधित विभागाला कळवले जातील असं सरपंच दयानंद कांबळे यांनी सांगितलं. दरम्यान आपण कोणत्याही दाखल्यासाठी नागरिकांकडून पैसे घेत नाही, तर ग्रामसभेचं पत्र ग्रामपंचायतीनं आपल्याला दिलेलं नाही आणि तोंडीही सांगितलेलं नाही. ग्रामसभेतील आपल्यावर केलेले आरोप चुकीचे असल्याचं तलाठ्यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिनकर बलुगडे, संतोष सावंत, सागर भावके, सलील पाटील, वैभव तहसीलदार राहुल कुंभार, शिवाजी मगदूम, ग्रामविस्तार अधिकारी वसंत पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.